२३ वर्षात ६८ सिनेमे केलेले आहेत.
हो.
पण जसं तुझ्या सिनेमांची दखल घेतली गेली, तुला खरंच असं वाटतं का की तुझी पण तितकीच दखल घेतली गेलेली आहे?
जर मी बॉक्स ऑफिसच वर्क करत नाही तर 68चा नंबर पण आलो कुठनं? सिनेमा पोचला. मी आज Amol Parchure च्या समोर या podcast मध्ये बसलोच कसा? जर
तुझ्याच पुस्तकात स्टोरी टेलरमध्ये असं लिहिलंय की गजेंद्र सर जे आहेत त्यांना जर जास्त बजेट दिलं तर ते चांगला सिनेमा करत नाहीत, त्यांना कमी बजेट दिलं तर ते चांगला सिनेमा करतात.
माझी भयंकर निंदा झाली तेव्हा की हा मार्केटच खराब करायला निघालाय की काय, आणि मग तुम्ही घेणार सबसिड्या पण घेणार, स्वस्तात पण करणार आणि असं वगैरे, तर ते सगळं ओके आहे. त्यामुळे असं मला त्याच्याविषयी काही फार वाटत नाही. असं सुरुवातीला लोकांनी माझ्यावरती स्किट्स केले, जोक्स केले. I am not good businessman, त्यामुळे मी सिनेमाचा बिझनेस नाही करू शकणार. पिपाणी खूप चांगला चालला माझा, Silence माझा 1.5 तास पण नाही चाललाय, पहिल्याच शोला उतरला होता, पण तो 4 वर्ष ट्रेंडिंगमध्ये होता नेटफ्लिक्सवरती. आत्ता नवीन नवीन मला अलीकडच्या 2 सिनेमामध्ये विचित्र अनुभव आला थोडा, की व्हॅनिटी पाहिजे म्हणजे पाहिजेच. तेव्हा व्हॅनिटीची गरज असेल तर व्हॅनिटी येत होती. 5-5 लोकांचा स्टाफ असणार आहे ज्याची खरंच गरज होती का?
हे मराठीत पण आलंय आता.
हा Marathi मी स्वतः आत्ता मागच्या 2 सिनेमामध्ये. आणि दुसरी गोष्ट, जी लोक हे मागतायत ना असं, ते जर का 50,000ची तिकीट आणत असतील तर ठीक होते ना. मी जसं करत आलो होतो पारंपरिक पद्धतीने तसंच पुढे करत राहीन. तसं तुम्ही मला करू नाही दिलं तर मी इथून जाईन, मी दुसरीकडे करीन, पण मी माझा सिनेमा करत राहणार.
तुला हिंदीत काय अनुभव आला?
मी आत्ता जे उत्तर जे कदाचित कॉन्ट्रोवर्शियल होऊ शकतं, लोकांना वाईटही वाटू शकतंय, पण मला मराठीपेक्षा जास्त चांगला अनुभव हिंदीत आला.